श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी खास नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा आजचा दिवस व येणारे सर्व दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्याला सर्वांसाठी एकच संदेश देत आहेत की चुकलेल्यांना मार्ग दाखवा. जे दुःखात आहेत, त्रासामध्ये आहेत त्यांना स्वामी मार्गात आणा. म्हणजेच एकदा का तुम्ही त्या दुःखी व्यक्तीला स्वामी मार्गात आणले की त्याच्या परिवाराचा भार स्वामी माऊली वाहतात, त्यांचे ओझे स्वामी दूर करतात आणि तो त्यांचा परिवार तुम्हाला सतत आशीर्वाद देत असते की आज तुमच्यामुळे आमचे स्वामींच्या आशीर्वादाने चांगलं झालं आहे. स्वामी म्हणतात, तुम्ही एकाचं जरी चांगलं केलं तरीही तुला काहीच कमी मी पडू देणार नाही. म्हणून प्रत्येक स्वामी संदेश शेअर करत जा. आपण पुण्याचे काम करतो व आपले पण जीवनाचे सार्थक होते. स्वामी म्हणतात, बाळा, ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर एखादी व्यक्ती तुम्हाला वाईट बोलून चिडवण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्हाला स्वतःच्या मनावर ताबा ठेवता आला पाहिजे. कारण विजेते कधीच दुसऱ्याच्या बोलण्याने संयम सोडत नाही. झाडावरून तोडलेल्या फुलाला सुद्धा माहीत नसतं की ते मंदिरात जाणार आहे की कोणाच्या अर्थीवर जाणार आहे. त्यामुळे तुमचे आयुष्य कसेही असू द्या, ते हसून जगा. कारण तुम्ही फक्त काळजी केल्याने काहीही बदल होणार नाही. आयुष्यात नेहमी आनंदी राहिलं पाहिजे, त्यामुळे नेहमी हसत राहा. तुम्हाला रडायला लावणारी लोकं तर तुमच्या आसपासच असतात. ज्या लोकांवर आपण डोळे झाकून विश्वास ठेवतो तेच लोक आपण कितीही थांबवण्याचा प्रयत्न जरी केला तरीही आपल्या आयुष्यातून निघून जातात. जेव्हा आपण एखाद्या माणसावर कोणत्याही कामासाठी आपण अवलंबून राहतो आणि छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपल्याला त्याची मदत घ्यावी लागते, तेव्हा तो माणूस समजून जातो की आपल्याशिवाय याचं काहीच काम होत नाही. असा माणूस तुम्हाला बर्बाद केल्याशिवाय राहत नाही. आयुष्यामध्ये इज्जतीत मिळालेलं प्रेम महत्त्वाचे असते, कारण कोणासमोर ही भीक मागून मिळालेल्या प्रेमामुळे माणूस लाचार होतो. स्वामी म्हणतात, बाळा, स्वतःचे काम स्वतः करत जावा, कोणावरतीही अवलंबून राहू नका. कारण तुम्ही दुसऱ्यावरती अवलंबून राहिलात, तुम्ही जर प्रत्येक कामासाठी दुसऱ्यावरती अवलंबून राहिलात तर तुम्हाला त्याची सवय पडेल आणि मग तुमचं कुठलंही काम करायचं असेल तर तुम्हाला समोरच्याची वाट बघावी लागेल. त्यापेक्षा प्रयत्न करा की जेवढं तुमच्याच्याने होईल तेवढे स्वतःचे कामं स्वतः करा. स्वामी म्हणतात, बाळा, विश्वास ठेवा आपल्या परमेश्वरावरती, आपल्या कर्मावरती, आपल्या इष्टदेवतेवरती की तुमच्या आयुष्यात येणारे सर्व दुःख दूर होईल. पण त्यासाठी तुम्हाला मेहनत, प्रयत्न करावेच लागतील. श्री स्वामी समर्थ. आशा करते हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भाग्यवंत ठराल. श्री स्वामी समर्थ.